नमस्कार, गुड मॉर्निंग. बऱ्याच महिलांचे डिमांडेड सेशन की बऱ्याच महिलांचे बेली फॅट हा एक प्रॉब्लेम आहे. बऱ्याच महिलांच्या तब्येतीमध्ये असं आहे की मॅम, आमची तब्येत तर जास्त नाहीये, बस फक्त आमची पोटाची चरबी वाढलेली आहे, कुणाचं पोट बाहेर निघालेलं आहे, ज्याला आपण म्हणतो बेली फॅट. तर त्यावर काही सोप्या ट्रिक्स देऊन आपण बेली फॅट कमी करू शकतायत का, अशा आम्हाला ट्रिक्स द्या. तर हो, नक्की बेली फॅट कमी करण्यासाठी काही सोप्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगत आहे, त्या नक्की फॉलो करा. सर्वप्रथम बेली फॅट का होते त्यामागचं कारण सांगते की जर तुम्ही एका ठिकाणी जास्त बसत असाल तर बेली फॅट होते. बऱ्याच महिला म्हणतायत की डिलिव्हरी नंतर सीझर झालं की सीझरला बेली फॅट हा एक प्रॉब्लेम असतो, पण मी ह्याला अजिबात मानत नाहीये. खरं तर असं असते की सिझेरियन नंतर आराम करणं ही प्रथा आपल्याला लावून दिलेली आहे की सीझर झालेला आहे, बाळंतीण बाई आहे म्हणून आराम करा, आणि ते आराम करता करता सर्वात जास्त सुटते तर ते पोट. म्हणून ॲक्टिव्हिटीज करत राहायला हव्या. म्हणजे मी नाही म्हणते की तुम्ही लगेच योगा एक्सरसाइज, पण रेग्युलरली तुम्ही थोडेफार तुमच्या शरीराच्या हालचाली केल्याने सीझर असलेल्या बायकांचंही पोट सुटत नाही. पण आता जर तुमचं सीझर होऊन पाच सहा वर्ष, दोन तीन वर्ष, दहा पंधरा वर्ष उलटलेले असतील आणि तुमचं पोट जर सुटलेलं असेल तर त्याचं कारण सीझर अजिबात नाही आहे, हे सगळ्यांनी सर्वात पहिले लक्षात घ्या. तर बेली फॅटचं नेमकं कारण काय आहे? सर्वात पहिलं कारण आहे की तुम्ही एकाच ठिकाणी जास्त बसून राहत असाल तर तुमचं पोट सुटतं. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे की तुम्ही जर जंक फूड खात आहात पण पाणी पित नाही आहात तर तुमचं पोट लवकर सुटतंय. जसं की मी सांगते की जर तुम्ही जंक फूड खात असाल तर माझ्या प्रत्येक सेशनला मी सांगत असते, तर तुम्हाला बडीशोप आणि ओवा कच्चा, एक चमचा बडीशोपाला पाव चमचा ओवा तुम्ही चावून चावून खाल्ला आणि त्यावरून गरम पाणी पिलं तर तुमचे जंक फूड हे तुमच्या पोटामध्ये जंक फूडचं काम नाही करत, ॲक्च्युली नाही करत, त्याचं पचन होते आणि ते तुम्हाला जंक फूडमुळे तुमची तब्येत सुटत नाही आणि बेली फॅट सुटत नाही. रेग्युलर पायी चालणाऱ्या महिलांचे सुद्धा बेली फॅट कमी होत नाही, ही गोष्ट खरी आहे, कारण की त्यामागे काही नियम आहेत, तर ते नियम जर तुम्ही फॉलो केले तरच तुमच्या चालण्याने वजन कमी होते, हे नेहमी लक्षात घ्या. सर्वात पहिली गोष्ट तुम्ही हे समजून घ्या की वजन कमी करणं आणि तब्येत कमी म्हणजे फॅट कमी करणं ह्यात फरक आहे. जर तुम्ही खूप चालत आहात आणि तुमचे जर फॅट्स कमी नाही होत आहे, बऱ्याच महिला मला म्हणतात मॅम आम्ही रोज चालायला जातोय, आम्ही अर्धा तास चालतोय, आम्ही पाऊण तास एक तास रोज चालत आहोत, सकाळ संध्याकाळ महिला चालायचं काम करतायत पण त्यांचं पोट कमी नाही होते. तर फक्त चालण्याने वजन कमी नाही होत, त्याच्यामध्ये मेन आहे की तुम्ही तुमच्या दिवसाचा बॅलन्स करत आहात का फॅट्सचा. म्हणजे तुम्ही सकाळी चालायला गेलात आणि तुम्ही घरी आलात, भाजी घेतली, पोळी घेतली आणि त्या भाजीवर एक पळी तेल टाकलंय आणि खात आहात, तर तुमच्या चालण्याचा काहीच फायदा होणार नाहीये. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये तेल थोड्या प्रमाणात कमी करा. लक्षात असू द्या, मी म्हणत आहे कमी करा, बंद करा नाही म्हणत आहे. कच्चं तेल खाणं टाळा.
तळलेले पदार्थ खाणं टाळा. आणि जर तुम्ही खात पण असाल तर तुम्ही आठवड्यातून एक वेळेस खा. मी पूर्णच बंद करा नाही म्हणत आहे, पण आठवड्यातून एक वेळेस तुम्ही खा. आणि जर तुम्ही फॅट्सयुक्त म्हणजे जर फक्त तुम्ही चालायला जातात, सकाळी चालायला जातात, संध्याकाळी चालायला जातात आणि तुम्ही भाज्यांमध्ये काहीच विचार न खात करता जर त्या भाज्या खात आहात, जसं की तुम्ही बटाट्याची भाजी खात आहात, तर मग काय फायदा आहे की तुम्ही खूप फिरायला जात आहात. भरपूर महिला पोळी सोडून देतात आणि भाकरी खायला सुरुवात करतात, तर ह्याच्या मागे लॉजिक नाही आहे. भाकर तुम्हाला तेव्हाच लागू होणार आहे वजन कमी करण्यासाठी जेव्हा तुम्ही भाकरींसोबत पालेभाज्या प्रॉपर खात आहात. जर तुम्ही पालेभाज्या खात आहात कमी तेलामधल्या तर ती भाकर तुम्हाला वेट लॉसला कामात येत आहे. पण बऱ्याच महिला भाकर करतायत आणि भाकरीसोबत बेसन म्हणजे जे पिठलं आहे ते बनवत आहेत, त्याच्यावर तेल कच्चं खात आहे, तर ती भाकर खाऊन काहीच फायदा नाहीये, ते पूर्ण व्यर्थ जाणार आहे. पालेभाज्या खाण्याकडे कल ठेवा. मी नेहमी भाज्यांमध्ये तुम्हाला सांगत असते की भाज्या बनवण्याच्या काही योग्य क्रिया आहेत, त्या क्रियांना तुम्ही फॉलो करा. त्या क्रिया म्हणजे त्या पद्धतीने भाजी बनवली तरच तुम्हाला ती वेट लॉसला सोपी जाते. बेली फॅट कमी करणं तसं बघायला गेलं तर अतिशय सोपं आहे. म्हणजे जर का तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा बंगलो सिस्टीम असेल आणि तुमच्या घरामध्ये जिने असतील तर ते जिने तुम्हाला जितके चढ उतर करता येतील तितके ते चढ उतर करा. म्हणजे तुम्ही एका तासातून एक वेळेस जिना चढ उतर केला आणि एक तास ब्रेक घ्या, पुन्हा एक तासाने, असं पण तुम्ही जर केला तर तुम्ही दिवसाला सात ते आठ वेळेस जिना चढ उतर कराल. जर तुम्ही स्मार्ट वॉच वापरत असाल तर तुम्ही बघाल की तुम्ही जिना चढ, कारण की मी सध्या ट्राय केलं तर जिना तुम्ही सात ते आठ वेळेस चढ उतर केले तर तुमचे दोनशे चौदा ते दोनशे पंधरा कॅलरीज बर्न होतात. आणि हे खूप मोठी एक अचिव्हमेंटच आहे की हो तुम्ही जर असं केलं तर त्याचा तुम्हाला फायदा होतोय. फिरायला जात आहात तर फिरायला जाण्याचे पण काही फायदे जे आहेत तर ते ॲक्च्युली आहे, पण फिरायला जाताना तुम्ही बेली फॅट किंवा तुमचं फॅट कमी करण्यासाठी फिरायला जात आहात तर मी इथे सगळ्यांना सांगेल की तुम्ही त्यासोबत तुमची थोडीशी जी डाएट आहे ती डाएट प्रॉपर करा. एकाच वेळेस बसून पोटभर जेवण करू नका. लिमिटेड जेवण जे आहे, लिमिटेड जो सकस आहार आहे तो घ्या. तुम्ही आठवड्यातून एकदा बटाटा खाऊ शकताय, तुम्ही आठवड्यातून एक वेळेस तुमचं आवडीचं जेवण करू शकतायत, पण ते जे सात दिवस आहे ते सात दिवस पाळा. पाण्याचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये योग्य ठेवा, साखरेचं प्रमाण योग्य ठेवा, मिठाईपासून दूर राहा. आणि जर तुम्ही मिठाई खाणं आवडतच असेल आणि तुम्हाला गोड खायला आवडतच असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये नारळ किंवा खोबऱ्याची मिठाई आहे त्याचा समावेश करा, कारण की ती गोड असते. पण त्यासोबतच आपण बघायला गेलो तर नारळाचा जो चोथा असतो तो तुमचे फॅट बर्निंगचं काम करत असतो. अगदी सोप्या गोष्टी आहेत ज्या आपण फॉलो करू शकतोय. या सोप्या गोष्टींमध्ये जर मी तुम्हाला काही लिस्ट द्यायला सुरुवात केली आज तर मी तुम्हाला अगदी सिम्पल सांगेल.
सकाळी उठल्यावर उठल्या उठल्या नॉर्मल तांब्याच्या भांड्यातलं पाणी अर्धा ग्लास प्या उपाशी पोटी. त्यानंतर तुम्ही फिरायला जाऊ शकतायत. जर तुम्हाला फिरायला जाणं शक्य नाही आहे तर घरातले जिने दोन ते तीन वेळेस चढ उतर करा ब्रेक ब्रेक घेऊन, तरी तुमचा फिरायला जायचा कोठा जो आहे तो कव्हर होत आहे. चहा कॉफी तुम्ही जेही घेत असाल ते कंटिन्यू करा, फक्त त्याच्यामधलं थोडं थोडं साखरेचं प्रमाण कमी करत चला. म्हणजे जसं तुम्ही दोन चमचे साखर घेत असाल तर पावणे दोन चमचे, मग दीड चमचा, असे हळूहळू कमी करा. बंद नका करू, मी कधीच त्या गोष्टींना बंद करा असं म्हणत नाहीये. आहार व्यवस्थित घ्या. तुम्हाला नाश्ता जमत असेल तर नाश्ता घ्या. जसं मी नेहमी सांगते की तुम्ही सोया चंक्स जे आहेत तर ते नाश्त्यामध्ये घेऊ शकतायत, उपमा नाश्त्यामध्ये घेऊ शकतायत. पोहे हा नाश्ता नाही आहे. स्पेशली ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांना बटाटे टाकून पोहा हा नाश्ता नाही लागू होत. वेगळे वेगळे पराठे खा, उसळ खा. जेवण करताना सुद्धा पालेभाज्यांचा समावेश करा. एकाच वेळेस पूर्ण जेवण करू नका. कितीही आवडीचं असलं तरी लक्षात असू द्या की आपल्याच घरात राहणार आहे, ते कुठेच जाणार नाही आहे. आपण पुन्हा दीड दोन तासांच्या ब्रेकनी ते खाऊ शकतो. तर दीड दोन तासांच्या ब्रेकनी पुन्हा वाटलंच तर तुम्ही एक मील घ्या, म्हणजे पुन्हा थोडंसं जेवण करू शकताय. पाण्याचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये ठेवा. ज्या दिवशी तुम्हाला वाटत आहे की तुम्ही खूप जास्त काही खाल्लेलं आहे त्या दिवशी तुम्ही बडीशोप, ओवा चावून चावून खा आणि हे तुम्ही रोजही करू शकता. यामुळे बेली फॅट खूप पटकन कमी होते, लक्षात असू द्या. मी पुन्हा सांगते, एक चमचा साधी बडीशोप आणि पाव चमचा ओवा कच्चा तुम्हाला चावून चावून खायचा आहे आणि त्याच्यावर गरम, आपण जसं चहा पितो तसं गरम पाणी तुम्हाला प्यायचं आहे. आणि बघा तुमचं बेली फॅट खूप लवकर तुम्हाला कमी झालेलं दिसणार आहे. ह्याचबरोबर मी तुम्हाला आणखीन जर एक गोष्ट सांगायला गेली बेली फॅटमध्ये तर तुम्ही ग्रीन टी प्या, स्लिम टी नका पिऊ, ग्रीन टी प्या प्लीज. सगळ्यांनी स्लिम टी आणि ग्रीन टीमधला फरक जो आहे तर तो ओळखून घ्या. ग्रीन टी पिण्याची सवय तुम्ही स्वतःला लावा दुपारच्या वेळेला आणि त्याचबरोबर तुम्ही फळांचा समावेश तुमच्या आहारात करा. संध्याकाळी फळ खात चला. संध्याकाळ म्हणजे साडेचार पाच वाजेच्या दरम्यान फळ का खायचं मी त्याचं कारण सांगते. दिवसा जर तुम्ही कंट्रोल करत असाल भुकेवर तर रात्रीच्या जेवणावर तुमचं पोट भरलं नाही तर रात्री झोप लागत नाही, हा खूप जणांचा प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही काय करत चला की तुम्ही संध्याकाळी साडेचार पाच वाजता जर फळ खाल्लं तर तुम्हाला रात्री भूक कमी लागते, म्हणून संध्याकाळी फळ खा, जेणेकरून तुमचं रात्रीचं जे जेवण आहे तर ते तुम्ही लिमिटेड घेणार आहात. आणि फळांमध्ये खूप चांगले जीवनसत्व असतात, व्हिटॅमिन्स चांगले असतात, तर तुम्ही फळ खाण्याकडे नक्की कल द्या. पुन्हा सांगत आहे, पाण्याचं योग्य प्रमाण प्या. पाणी पिल्याने तुमच्या वजनामध्ये खूप चांगले फरक दिसतात. आणि नेहमी ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, ज्या पण महिला चालायला जात आहे, रनिंगला जात आहे, फक्त चालून वजन कमी होत नाही, कमी जेवण करून वजन हो कमी होत नाही, हे स्पेशली इथे सगळ्यांनी लक्षात घ्या. मी इथे कुणालाच म्हणत नाही आहे की तुम्ही दोन पोळ्या खात आहात तर तुम्ही एकच पोळी खा, तुम्ही तीन पोळ्या खात आहात, अजिबात नाही. कमी खाऊन कधीच वजन कमी होत नाही, योग्य खाऊन वजन कमी होतं. थंडीचे दिवस चालू आहे, पत्ताकोबी खूप चांगली मिळते, त्याचप्रमाणे मेथी आहे, शेपू आहे, पालक आहे, वेगळ्या वेगळ्या पालेभाज्या बऱ्याच स्वस्त मिळत आहेत. तर भरपूर साऱ्या भाज्यांचा साठा तुम्ही करू शकता. भरपूर साऱ्या भाज्या तुम्ही घरी आणा आणि त्यांचा तुम्ही छान भाज्या बनवून त्या भाकरसोबत खा, पोळीसोबत खा आणि शॉर्ट शॉर्ट मील घ्या. थोडं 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 जेवण करा. एकाच वेळेस बसून दोन पोळ्या खाण्यापेक्षा बेस्ट आहे की तुम्ही दोन तासांनंतरून पुन्हा एक एक पोळी खाऊ शकत आहात. तसं करा. ते केल्याने खूप चांगला असर होतोय. शरीराची हालचाल चांगली करत आहात, योगा करत आहात, व्यायाम करत आहात, चालत आहात, पण बेली फॅट कमी होत नाही आहे. तर आहाराकडे लक्ष द्या. हे बघा, एक सिंपलशी गोष्ट आहे, नेहमी लक्षात ठेवा. जेव्हा आपण एका पेन्सिलला शार्पनर करतो तर ती पेन्सिल छोटी होत जाते, बरोबर आहे. पण जरुरी नाही आहे की प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही त्या पेन्सिलला शार्पनर करताय, तुम्ही ती पेन्सिलला जेव्हा टोक करताय तर त्याला ते एकदम परफेक्ट टोक येईल नाही. तर त्याची पण एक क्रिया आहे की तुम्ही ते कुठल्या रीतीने करत आहात, सावकाश गतीने करत आहात. तुम्ही जितकं पटापटा ते करणार त्याचे टोकं तुटतात. हीच गोष्ट लागू होते आपल्या वेट लॉससाठी. बरेच जण एकदम स्ट्रिक्ट करून टाकतायत, असं नका करू. कमी खाण्यापेक्षा ज्या गोष्टींनी त्रास होत आहे तर त्या गोष्टी तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर टाळल्या तर तुम्हाला रिझल्ट चांगला दिसेल. आणि इथे जे पण कोणी आहेत की ते चालायला जात आहे, रनिंग करत आहे, योगा करत आहे, एक्सरसाइज करत आहे, तरी वजन कमी होत नाही, तर उत्तर तुमच्याकडे आहे की तुम्ही जेवणामध्ये कच्चे तेल म्हणा, बटाटे म्हणा, फास्ट फूड, जंक फूड, तुम्ही सकाळी एक तास फिरून आले, दिवसभर मस्तपैकी खूप काही वेगळं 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 तुम्ही वाटेल ते खाल्लंय आणि संध्याकाळी तुम्ही पुन्हा फिरायला गेले आणि मग तुम्ही नंतर विचार करतायत मी तर खूप फिरायला जात आहे पण माझं वजन कमी होत नाही. तर त्याचे हेच कारण आहे की तुम्ही दिवसाच्या जेवणाकडे लक्ष देत नाही आहात, दिवसा योग्य तो सकस आहार घेत नाही आहात. तर दिवसाचा जो योग्य आहार आहे तो आहार घ्या. सेल्फ कंट्रोल, स्वतःवर कंट्रोल ठेवणं अतिशय अवघड काम आहे, मला माहिती आहे. आणि खरोखर ते जेव्हा जमतं तेव्हा आपल्या सगळ्या गोष्टी आपल्याला जमायला लागतात. पण सेल्फ कंट्रोल करणं म्हणजे डायरेक्ट खाणंच बंद करून टाकणं, न खाणं अजिबात नव्हे. लिमिटमध्ये प्रत्येक गोष्टी जी आहे तर त्या सगळ्यांनी जर पाळल्या तर ह्या गोष्टीचा तुम्हाला चांगला असर नक्की दिसून येतोय. तर तुम्हाला आजचं माझं सेशन कसं वाटलं हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्या ज्या तुमच्या फ्रेंड्स आहेत ज्यांचं बेली फॅट आहे, ज्यांची बेली बाहेर आलेली आहे, त्यांना हे सेशन शेअर करायला बिलकुल विसरू नका. आणि आमच्या अशा सेशनसाठी तुम्ही आमच्या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.